निवडणूक वादातून अहिल्यानगरमध्ये रक्तरंजित हाणामारी, प्रभाग पंधरामध्ये तरुणावर चाकूने वार. अहिल्यानगर शहरातील सुयोग पार्क आदर्शनगर परिसरात निवडणुकीच्या वादातून झालेल्या हाणामारीत एका तरुणावर चाकूने वार झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये सध्या महापालिका निवडणूक चांगलीच चुरशीची झाली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप युतीचे उमेदवार दत्ता गडाळकर यांच्या कुटुंबावर प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या नातेवाईकांनी जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या हल्ल्यात एका तरुणाच्या छातीवर चाकूने वार करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार निवडणुकीतील वैरातून हा हल्ला करण्यात आला. या घटनेत सिद्धांत देवकर, आर्यन एकाडे आणि स्वाती विजय गडारकर यांना जबर मारहाण करण्यात आली असून जखमी तरुणावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्याचे काम सुरू असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.